वंदन. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. सन्माननीय आदित्य साहेब यांनाही जय महाराष्ट्र. आज आपण ज्यांच्यासाठी जमलेलो आहोत, खरा वारसदार काकू नानाचा खरा वारसदार कोण आहे? मग जर टाळ जोरदार, टाळ्या जोरदार. नाही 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 नाही, तुम्हारे टाळे में दम नहीं है, जोरदार. अरे बाबा, जेवणाची व्यवस्था केली इथं, असं करू नका ना रे बाबा. खरा वारसदार आहे का नाही सांगा. जयदासला जाऊन सांगा, जयदासला जाऊन सांगा खरा वारसदार कोण आहे? संदीप भैया क्षीरसागर. परळीच्या धनंजय मुंडेला जाऊन सांगा काकू नानाचा वारसदार कोण आहे? संदीप भैया क्षीरसागर आहे. अरे काय जयदत्त क्षीरसागर राव, काय तमाशा केला राव तू क्षीरसागर खानदानाचा. पण खरा ढाण्या वाघ समोर आहे आज, आहे का नाही समोर? अरे खरा वारसदार आणि इमानदार कार्यकर्ता, सगळी जनता एकीकडं, बीड जिल्हा नव्हे महाराष्ट्राचं लक्ष एकीकडं, संदीप भैयाचं काय होणार? पण तुमच्यासारखे इमानदार कोणाच्याही आमिषाला बळी न पडता, मग चपटी असेल, बाटली असेल, खंबा असेल, पण लंबा झाला नाही, पण संदीप भाईच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. आणि म्हणूनच संदीप भाई आज आमदार झालेले आहेत. ही काळाची गरज होती आपल्याला. कारण का आपण बघितलंय सगळं, वाड्या वस्त्यावर तांड्यावर जाऊन प्रत्येक जण सांगायचे आता वातावरण आदरणीय मनोजजी जरांगे पाटलाचं वातावरण आहे, आता क्षीरसागराचं काय होणार? पण बाबानो, त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जरांगे पाटलांनी सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे आपल्याला. आणि म्हणून आज खरोखरच संदीप भैया एक लोकप्रिय आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. हे संपूर्ण व्यासपीठ बसलेले आहे आज या ठिकाणी. सगळ्यांनी इमानदारीने काम केलंय. भारतीय जनता पार्टीला सांगितलं होतं, ज्यावेळेस हा राजेंद्र भस्के तिथून प्रवेश घेऊन राष्ट्रवादीमध्ये आला, पण त्यांनी देखील खांद्याला खांदा लावून संदीप भाईच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला, डगमगला नाही. ही लक्षात घ्या. दोन्ही जिल्हा प्रमुख शिवसेनेचे परमेश्वर असेल, गणेश असेल, यांनी सुद्धा इमानदारीने काम केलं. आणि आमचं तर काय त्रिकुटच आहे, सलीम भैया आणि मी, आम्ही काय कुठं बी हजर आहेत आम्ही तर. अरे आमच्या तिघाच्या नावाने टाळ्या वाजा नाही जरा.
कारण का आम्हाला निवडणूक ही अवघड वाटलीच नाही आम्हाला. आम्ही हसत खेळत सामोरे गेलो. मायबाप जनतेला एकच सांगितलं, आम्ही इमानदारीने काम करणार संदीप भैया आहे, तो तुमच्या दिलेल्या शब्दाला कधीही आजपर्यंत काम करीत राहिला आणि तुम्हाला कुठल्याही सुखादुखाला असेल, कुठल्याही कार्यक्रमाला असेल, पण संदीप भैया त्या ठिकाणी हजर राहिलेला एक एकनिष्ठ आणि पक्षाची गद्दारी न करणारा, शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा कार्यकर्ता म्हणजे संदीप भैया क्षीरसागर आहे. आणि म्हणूनच काही असू द्या, परिस्थिती बदलली, महाराष्ट्रात वेगवेगळे चित्र आले, पण बीड जिल्ह्याच्या जनतेने एक इमानदार कार्यकर्ता म्हणून ज्यांनी पक्ष नाही सोडला, खूप त्रास दिला हो, खूप त्यांची अनेक कामं अडवली गेली. सलीम भाई असू द्या, नगर परिषदेची कामं अडवून गेली. प्रत्येक ठिकाणी काकूनाना हॉस्पिटल सारखं जो दवाखाना आहे काकूनाना हॉस्पिटल, अहो तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी गोरगरिबांची सेवा केली जाते आणि तिथं मान सन्मान संदीप भाईला मिळत होता. पण तिथं देखील सुद्धा यांनी जयदत्त क्षीरसागरनी नोटीस पाठवली. धनंजय मुंडेने तर खूप त्रास दिला हो. त्याला काय पडलं तर काय मला मिळत लागलं नाही, काय त्याला काय झालं होतं काय कळलंच नाही राव त्याला. खरं इतकं वाईट वाटतंय राव मला की आज त्या दोन माणसांनी खूप त्रास दिलेला आहे, पण दोन माणसाचा बदला तमाम जनतेने करून संदीप भायाला विजय केलेला आहे. मला ह्याचा सार्थ अभिमान आहे. पुन्हा एकदा संदीप भायाच्या नावाने भैया फक्त माझी एक विनंती, फक्त एक मिनिट उभा राहून नमस्कार करा सगळ्यांनी. टाळ्या जोरदार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थानं.